नमस्कार, Satyadarshan न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संगमेश्वरचे अंधारबनला यशस्वी ट्रेकिंग. संगमेश्वर कॉलेज स्वायत्त सोलापूरमधील संगमेश्वर ट्रेकिंग क्लबच्या वतीनं अंधारबन ट्रेकचं आयोजन करण्यात आले होते. ट्रेकर्सने 2100 फूट उंच अंधारबन ट्रेक यशस्वी पूर्ण केला. अंधारबन जंगल हे पुणेजवळील मुळशी तालुक्यात आहे. अंधारबन हे सुधागड वन्यजीव अभयारण्याचा भाग आहे. इथं घनदाट जंगल असल्याने दिवसाही अंधारमय वातावरण असते, म्हणून यास डार्क फॉरेस्ट असंही म्हणतात. इथे हिरव्यागार टेकड्यांवरून वाहत येणारे धबधबे आणि प्रचंड ढगांची गर्दी पाहावयास मिळते. या ठिकाणी अंजनी, कारवी, काटे कुंबळे इत्यादी हिरव्यागार वनस्पती, हरियाल, घुबड, कुरटुक हे पक्षी व blue mormon, Indian moon moth, atlas moth ही फुलपाखरे, राज्य प्राणी शेकरू, रानमांजर, साळिंदर, उदमांजर, पिसोरी, बिबट्या, गवा, ढोल इत्यादी प्राणी आढळतात. या ठिकाणी प्रसिद्ध असलेली कुंडलिका नदी व येथून उगम पावणारी कुंडलिका नदी, भीरा धरणाचं विहंगम दृश्य, ताम्हिणी घाट पाहिले. ट्रेकर्सनी पर्यावरणाचे संवर्धन करत सर्वांनी निसर्गाचा मनमुराद आनंद लुटला. प्राध्यापक व विद्यार्थ्यांचे आरोग्य निरोगी राहावे या उद्देशानं कॉलेजमध्ये संगमेश्वर ट्रेकिंग क्लबची स्थापना सन 2020मध्ये करण्यात आली आहे. क्लबचे समन्वयक डॉक्टर शिवाजी मस्के यांनी याबाबत अधिक माहिती देताना म्हटलंय की,
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मस्के. आज आम्ही संगमेश्वर ट्रेकिंग क्लब, संगमेश्वर कॉलेज स्वायत्त सोलापूर यांच्यामार्फत या ठिकाणी अंधारबन, जिल्हा पुणे, रायगड परिसर या ठिकाणी आज ट्रेकिंगचं एक दिवसीय आयोजन केले आहे. या ट्रेकिंगमध्ये एकूण 107 ट्रेकर्सने या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. यामध्ये 25 प्राध्यापक बंधू आणि भगिनी आहेत. त्याचबरोबर 82 विद्यार्थी आहेत. त्या विद्यार्थ्यामध्ये 60 या मुली आहेत आणि 22 हे मुलं आहेत. म्हणजे एकंदरीत या आकडेवरून आपण असं दिसतं की आज महिला राज या ठिकाणी दिसून येत आहे. आत्ताच आम्ही या ट्रेकला 10 वाजता सुरुवात केली होती. 2-2.5 तासात ट्रेक करून आम्ही आज आत्ता या ठिकाणी कुंडलिका व्हॅली इथं पोचले आहोत. वाटेमध्ये येताना अनेक लहान लहान ओढे, धबधबे याचा मनमुराद आनंद या ठिकाणी मुलांनी घेतला. त्याचबरोबर अनेक पशुपक्षी, अनेक फुलपाखरे, त्यानंतर अनेक मनमोहक रंगीबेरंगी फुले, फुलझाडे या सर्वांचं निसर्ग पाहत पाहत सर्वजण आत्ता या कुंडलिका व्हॅली या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आत्ताच या ठिकाणी कुंडलिका या नदीचा या ठिकाणी उगम पाहिला. ही कोकणातली एक महत्त्वाची नदी आहे. या नदीचा उगम अंधारबन म्हणजे सुधागड सँच्युरीज इथून या ठिकाणी झालेला आहे. ते आता या ठिकाणी वाहत जाऊन कोकणामधून ते अरबी समुद्रात जाऊन या ठिकाणी मिळते आहे. तर अशा या निसर्गरम्य परिसरामध्ये या ठिकाणी आल्यानंतर एक मनमोहक आनंद या ठिकाणी आपल्याला मिळतो. एक निसर्गावर प्रेम करायची ऊर्जा या ठिकाणी संपन्न होते आणि एक नैसर्गिक ट्रेक कसा असावं आणि एक डार्कनेस फॉरेस्ट कसं असावं याचं प्रत्यय उदाहरण म्हणजे हा जंगल ट्रेक या ठिकाणी आहे. तो आत्ताच आम्ही या ठिकाणी 107 ट्रेकर्सनी यशस्वीरित्या या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. धन्यवाद.
डॉक्टर मस्के यांच्या नेतृत्वाखाली doctor Sanghprakash Dudde, doctor Sariputra Tupere, doctor Annasaheb Sakhare, doctor Bajrang Metil, प्राध्यापक शिरीष जाधव, प्राध्यापक शिवराज देसाई, प्राध्यापक बाळासाहेब सगर, प्राध्यापक विश्वनाथ कक्कळमेली, प्राध्यापक अर्जुन धोत्रे, प्राध्यापक रिद्धिबुवा, डॉक्टर बापू राऊत, डॉक्टर अमर दीक्षित, राहुल कराडे, सागर पाटील, सुधीर कुलकर्णी, मोहन काळे, धनंजय बच्चाव, किसन धनगर, विनायक सारंगमठ, चन्नू सरबसंबी, उमेश ढवळे, संतोष फुलारी यांच्यासह विद्यार्थ्यांनी हा ट्रेक उत्साहात पूर्ण केला. यासाठी कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी मार्गदर्शन केले.